आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
आंबेठाणला हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात साजरा. स्मार्टग्राम आंबेठाण गावच्या पहिल्या लोकनियुक्त महिला सरपंच संघमित्रा नाईकनवरे आणि पोलीस पाटील तृप्ती मांडेकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंगळागौर, विविध खेळ खेळत उपस्थित महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. तिळगुळ वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. सरपंच संघमित्रा नाईकनवरे पाच वर्षांच्या कार्यकाळात गावातील महिला, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच यांच्या सहकार्यानं विधवा प्रथा बंद करण्याचं काम केलं. रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रम सुरू करण्यात आला. त्यांच्या प्रेरणेची आठवण म्हणून काही महिला सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये वराळे गावचा सरपंच पूजाताई बुट्टे पाटील, रोहकलच्या सरपंच प्रमिला कचोळे, कविता बोत्रे, उपसरपंच कल्पना पवार, वैशाली काळे यांचा सन्मान करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सातवीच्या मुलींनी मंगळागौरचा कार्यक्रम केला. मुलींना yoga, karate, art work, beauty parlour, machine class, spoken English या जिल्हा परिषदच्या प्रशिक्षणाची माहिती दिली. कार्यक्रमाचं नियोजन विद्यमान ग्रामपंचायत सदस्य ज्योतिताई मांडेकर, तुळसाबाई घाटे, रुपाली गोंते, अहिल्या पडवळ, आरती आरडे तसेच शाळेच्या शिक्षिका यांनी केलं.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.